श्री स्वामी समर्थ. काही साधक परमभक्तांना स्वामींनी काल मध्यरात्री आपल्या परमेश्वरी रूपाचे दिव्य दर्शन दिले. ही घटना हरिद्वारभर पसरली आणि पहाटेपासून स्वामींच्या दर्शनाला लोकांची गर्दी लोटू लागली. स्वामींनी गेल्या काही दिवसात अनेक चमत्कार करून दाखवले होते. केवळ महारोग्याचे दुःख हरण केले होते एवढाच तो चमत्कार नव्हता, तर अनेक असाध्य रोग स्वामींनी केवळ स्पर्शाने बरे केले होते. प्रत्येकजण स्वामींच्या सहवासाचा आनंद लुटत होता. स्वामी हे परमेश्वराचे मूर्तरूप आहे ह्याची लोकांना खात्री पटली होती. हा प्रचंड गर्दीमध्ये हरिद्वारमध्येच राहणारा एक दुष्टबुद्धीचा माणूस सामील झाला होता. त्याला स्वामींचे हे चमत्कार म्हणजे निव्वळ धोतांडा आहे असे वाटत होते. अविचाराने ग्रासलेला तो कुविचारी दुष्ट प्रवृत्तीचा माणूस स्वामींसमोर जाऊन उभा राहिला. स्वामींना नमस्कार करायचे सौजन्यसुद्धा त्याच्यापाशी नव्हते. त्याने स्वामींना एकामागोमाग एक प्रश्न विचारायला सुरुवात केली. आपण स्वतःला परमेश्वराचे अवतार समजता काय? आपण कोठून आलात? एकदम ह्या गावात कसे काय टपकलात? पुढे तुमचा बेत काय आहे? स्वामींनी त्याच्याकडे भेदक नजरेने नुसते पाहिले मात्र आणि अचानक त्याची वाचा बसली. तोंडातून शब्द उमटेना. तोंडाला फेस आला. काहीतरी बोलायचा प्रयत्न करताना त्याची जीभ एकदम लुळी पडली आणि त्याला अर्धांगाचा झटका आला. तो खालीच कोसळला. स्वामींनी त्याला एक भेदक प्रश्न विचारला, तू काल गोमांस शिजवून खाण्यासाठी एका गायीची हत्या केलीस. स्वामींचा प्रश्न पूर्ण होण्यापूर्वी लोकांनी त्या दुष्ट माणसाचा धिक्कार करायला सुरुवात केली. स्वामींनी लोकांना शांत केले. त्या दुष्ट माणसाला पश्चाताप झाला. तो स्वामींपाशी गयावया करू लागला, परंतु जीभ लोळी पडल्यामुळे त्याला काहीच बोलता येईना. स्वामींनी त्याच्याकडे करुणार्थ नजरेने पाहिले, मात्र तो एकदम बोलू लागला. स्वामी, माझी मोठी चूक झाली, मला क्षमा करा, माझे अपराध पोटात घाला. स्वामींनी त्याला क्षमा केली, परंतु जाता जाता त्याला आपल्या सामर्थ्याची चुणूक दाखवली. काही लोकांना आपल्या पांडित्याची घमेंड असते. सत्पुरुषांचा अपमान करताना ते लोक कशाचाही विचार करीत नाहीत. अशा लोकांना परमेश्वर शासन करतो. स्वामी हे परमेश्वराचे अवतार आहेत ह्याचा साक्षात झालेला साधक भक्तांची भाग्यवान कहाणी कानावर येऊन सुद्धा त्या दुष्ट प्रवृत्तीच्या माणसाने स्वामींसमोर जो मूर्खपणा प्रकट केला त्याला सीमा नव्हती. स्वामींनी त्याला सामर्थ्याची नुसतीच चुणूक दाखवली, तर बोलता बोलता त्याची जीभ लुळी पडली. अर्धांगाचा झटका आला, परंतु गेलेले शासन पुरेसे आहे असे वाटून स्वामींनी त्याला पुन्हा क्षमा केली.